दोन फलक केली.
तीन इंचीमधून अडीच इंची सप्लाय. यातून या ठिकाणी जॉईंट, या ठिकाणी तोट्यात चालू. जबरदस्त रिझल्ट. या ठिकाणी पाणी लांबपर्यंत गेलेलं आहे. एका वेळेस एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. एकोणतीस तोट्याला पाणी चालू आहे अडीच इंची पाईपद्वारे. छान रिझल्ट आहे. पाच मिनटं पण झाले नाही अजून चालू करून, जवळजवळ पाणी खूप लांब गेलेलं आहे. छान रिझल्ट आहे.